नाशिकच्या भगूरमध्ये गेल्या 25 वर्षापासून असलेली शिंदेंच्या शिवसेनेची सत्ता, पण याच सत्तेला अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं सुरुंग लावलाय आणि त्यांना साथ होती ती ठाकरेंची शिवसेना आणि भाजपची. भगूर नगर परिषदेच्या निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. अवघ्या जिल्ह्याचं लक्ष या निकालाकडे होतं. अपेक्षेप्रमाणेच हा निकाल अनपेक्षित आणि धक्कादायक ठरला. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार प्रेरणा बलकवडे यांनी बलाढ्य करंजकर गटाचे विजय करंजकर यांना मोठ्या फरकानं पराभूत केलं. या विजयामुळे भगूरच्या राजकारणात गेली अडीच दशकं असलेलं एकछत्री वर्चस्व आता संपुष्टात आलंय.
प्रतिक्रिया अशी आहे की मी बरेच वर्ष काम करत होते आणि आज भगूरच्या जनतेने मला जो न्याय मिळवून दिला त्यासाठी सर्वप्रथम मी भगूरच्या जनतेचा आभार व्यक्त करते. माझ्या गावातल्या लोकांनी माझ्यावर विश्वास टाकून हा विजय मला दिलेला आहे. त्याचं सगळं श्रेय माझ्या गावातल्या लोकांना आणि माझ्या पाठीशी जे खंबीरपणे कार्यकर्ते होते त्यांच्यासाठी आहे.
इतक्या वर्षाच्या संघर्षानंतर आज हा दिवस उजाडला आहे, काय मनामध्ये भावना आहे?
खूप छान वाटतंय. खूप वर्षापासून कष्ट करत होते आणि असं आहे की राजकारण असो, समाजकारण असो, एक कुठेतरी आपल्याला जेव्हा अशी पावती जनतेकडून मिळते तेव्हा खरंच खूप आनंद होतो.
नाही, या संपूर्ण निवडणुकीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र आलेले होते शिवसेनेच्या विरोधात. खूप मोठा संघर्ष झालेला आहे. काय आपण आता एकूणच विजय झालेला आहे, काय कामं आपल्याला जी अपेक्षित आहेत आगामी काळात?
भगूरच्या विकासासाठी आता सगळ्यांनाच माहिती आहे, आम्ही निवडणुकीच्या काळात देखील मुद्दे उचलले की भगूरचा विकास कुठेतरी खंडित झाला होता. स्वातंत्र्यवीर सावरकरांची जी जन्मभूमी आहे आणि त्याचं देशात पूर्ण नाव असताना भगूरमध्ये तशा सुविधा सोयी काही नव्हत्या. तर त्या अनुषंगाने आज भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आणि माझ्याबरोबर मित्र पक्ष म्हणून उबाठा पण होता आणि इतर मित्र पक्ष, हे सगळे मिळून आम्ही जे काही उमेदवार निवडून येऊ, आम्ही चांगल्या प्रकारे विकास कामे मार्गी लावण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू.
आतापर्यंत निवडणुकीत खूप टोकाचा संघर्ष झालेला आहे. वरती महायुती एकत्र आहे, आताही स्थानिक लेवलला महायुतीला एकत्र घेऊन आपण काम करणार आहात, कशा पद्धतीने काम करणार?
हो, महायुती म्हणून आम्हाला जसा पक्ष आदेश देईल त्या हिशोबाने आम्ही काम करू.
भगूरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या विरोधात राष्ट्रवादी, भाजप आणि ठाकरेंची शिवसेना अशी लक्षवेधी लढत रंगलेली. विजय करंजकर यांना सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी आमदार सरोज अहिरे यांनी राष्ट्रवादी, भाजप आणि ठाकरेंची शिवसेना अशा तीनही पक्षांची मोठ बांधत परिवर्तनाची लढाई प्रतिष्ठेची केली.
ही जी काही 25-30 वर्षांचा वनवास हा मिटवलेला आहे तो भगूरकरांनी मिटवलेला आहे. त्याच्यामुळे मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करते की त्यांनी मला काम करण्याची तिथे संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि जे जे काही वचनं मी दिलेली आहे, जाहीर सभेमध्ये दिले असतील, एकांतात दिले असतील, ते सर्व वचन मी पूर्ण करेल आणि भगूरच्या विकासाला माझा एक खारीचा वाटा 100% राहील.
टोकाचा संघर्ष बघायला मिळाला आहे ताई निवडणुकीदरम्यान.
संघर्ष तर खूप आहे आणि संघर्षाची सवय बालपणापासून आहे, त्याच्यामुळे संघर्ष हा काही मोठा जरी असला तरी शेवटी विजय तेवढाच मोठा आहे.
तुमच्या वडिलांचा उल्लेख झाला होता
महायुती म्हणून परत एकत्र येणार का?
हो, महायुती म्हणून नक्कीच भारतीय जनता पक्ष असेल, आम्ही जे काही इथे उबाठासोबत, शिवसेनेसोबत आम्ही जे काही अलायन्स केलेलं होतं, नक्की त्याचाही फायदा झालेला आहे.
निवडणुकीमध्ये.
आणि महायुतीच्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, आमचे गिरीश भाऊ पालवे असतील, जिल्हाध्यक्ष असतील त्यांचे, आमचे जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकाऱ्यांचं हे यश आहे, कार्यकर्त्यांचं हे यश आहे.
ताई, तुमच्या वडिलांचा उल्लेख केला गेलेला होता, त्यामुळे तुम्ही आणि प्रचार सभेमध्ये भावूक झालेला होता. एका लेकीनं आज काय करून दाखवलं असं तुम्हाला वाटतं?
ते बघतायत मला वरतून, त्याच्यामुळे मी त्या बाबतीत जर बोलायला गेले तर जास्त अजून हे होईल, पण माझ्या वडिलांना ही श्रद्धांजली आहे.
आजची निवडणूक प्रतिष्ठेची बनलेली होती. आमदार म्हणून तुम्ही थेट मैदानात उतरलेला होता आणि जो संघर्ष झाला तो किती महत्वाचा तुम्हाला वाटतं?
नक्कीच संघर्ष हा खूप मोठा होता, कारण समोरून 25-30 वर्षाची एक हाती सत्ता होती आणि जनतेला मी साथ घातली आणि मी आमदार असताना मला कामांपासून अडवलं गेलं. माझं तर कर्तव्य आहे ना, मला ज्या मतदारांनी भगूरमध्ये मतदान केलं आहे, मला विधानसभेला आमदार म्हणून मतदान केलेलं होतं, त्यांचीही कामं न करू देण्यासाठी जो काही अडसर होता त्याला मी लोकांना पदर पसरवलेला होता आणि भरभरून झोळी माझी भगूरकरांनी भरून दिली, त्यासाठी मनस्वी आभार व्यक्त करते.
तर काय शुभेच्छा द्याल ताईला, प्रेरणा ताईला?
खूप साऱ्या शुभेच्छा. एक चांगलं काम त्या नक्की करतील आणि दोन महिला प्रामाणिकपणे भगूरकरांचा विकास करतील याची मला पूर्ण खात्री आहे.
आणि ताई मोठ्या बहिणीसारख्या पाठीशी, ताई मोठ्या बहिणीसारख्या पाठीशी उभं राहिल्या. एकटीकडून हे शक्य नव्हतं, ताई होत्या म्हणून आम्ही दोघींनी मिळून हा विजय खेचून आणलेला आहे. तो श्रेय त्यांना देखील मोठं श्रेय आहे त्यांच्यासाठी.
दोघींचंही अभिनंदन परत एक.
दोघींचाही अभिनंदन. आणि पालवे साहेब पण, पालवे साहेबांनी पूर्ण वेळ दिला भाजपच्या वतीने.
वायर सोडा, वायर.
पालवे साहेबांनी जो बालेकिल्ला आहे तो जेवढे दिवस होते त्यांनी सोडला नाही, त्याच्यामुळे त्यांचं देखील अभिनंदन याच्यामध्ये.
अभिनंदन दादा.
गेली 25 वर्षांहून अधिक काळ विजय करंजकर आणि त्यांच्या गटानं भगूर नगर परिषदेवर आपली पकड कायम ठेवलेली. त्यांचं राजकीय वजन इतकं मोठं होतं की निवडणुकीत त्यांना आव्हान देणंही अनेकांना कठीण वाटायचं. भगूरच्या विकासात त्यांचं योगदान असलं तरी दीर्घकाळ एकाच गटाची सत्ता असल्यानं काही प्रमाणात नागरिकांमध्ये बदल अपेक्षित होता. स्थानिक राजकारणात त्यांचा शब्द अंतिम मानला जायचा आणि भगूरच्या विकासाची सूत्र त्यांच्याच हातात होती. ही सत्ता फक्त निवडणुकीपुरती मर्यादित नव्हती, तर ती स्थानिक समाजकारणात आणि जनमानसातही खोलवर रुजलेली. याच पार्श्वभूमीवर प्रेरणा बलकवडे यांनी एक तरुण आणि नवीन आणि सक्षम चेहरा म्हणून आपली ओळख निर्माण केली. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं त्यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आणि त्यांनी ही जबाबदारी उत्तमरित्या पार पडली. प्रचारादरम्यान त्यांनी करंजकर गटाच्या दीर्घकालीन सत्तेमुळे निर्माण झालेल्या प्रश्नांवर बोट ठेवलं आणि भगूरच्या विकासासाठी नवीन दृष्टिकोन मांडला.
तरुणाई आणि महिला मतदारांना त्यांनी आकर्षित केलं. त्यांचा हा विजय फक्त एका व्यक्तीचा नाहीये, तर भगूरच्या नागरिकांनी कौल दिलेल्या बदलाचा आणि नव्या पिढीच्या नेतृत्वाचा विजय आहे. या विजयामुळे उत्तर महाराष्ट्राच्या स्थानिक राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेसचं स्थान अधिक मजबूत झालंय. भगूरसारख्या महत्वाच्या नगरपरिषदेवर मिळवलेल्या विजयामुळे पक्षाला नवसंजीवनी मिळाली आहे. आता प्रेरणा बलकवडे यांच्यासमोर करंजकर गटानं केलेल्या कामांचा वारसा पुढे नेण्यासोबतच भगूरला पुढील टप्प्यावर घेऊन जाण्याचं मोठं आव्हान आहे. स्वच्छ प्रशासन, पायाभूत सुविधांचा विकास आणि नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करणं ही त्यांची प्रमुख उद्दिष्ट असतील. भुगूरच्या नागरिकांना मात्र आता त्यांच्याकडून अनेक अपेक्षा आहेत. भगूरच्या या ऐतिहासिक सत्तांतराविषयी तुमचं मत काय? प्रेरणा बलकवडे यांच्या विजयाचे भगूरवर काय परिणाम होतील, तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.